काल मंगळवार दिनांक सहा रोजी दुपारी बेळगाव शहरातील क्लब रोड परिसरात एका कार चालकावर चाकू हल्ला करण्यात आला. इफा हॉटेलजवळ दोन हल्लेखोरांनी रस्त्यावरच एका व्यक्तीवर चाकूने सपासप वार केले. हा प्रकार तेथूनच जात असलेल्या I P S अधिकारी रवींद्र गडादी यांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ आपले वाहन थांबवले. त्यानंतर गडादी यांनी घटनास्थळी धाव घेत हल्लेखोरांना रोखण्याचा प्रयत्न केला. पोलीस अधिकारी समोर उभे असतानाच गुन्हेगारांनी कोणतीही भीती न बाळगता हल्ला सुरूच ठेवल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. परिस्थिती गंभीर होत असल्याचं लक्षात येताच गडादी यांनी आपल्या वाहन चालकाला पिस्तूल आणण्यास सांगितले. हे ऐकताच हल्लेखोर घटनास्थळाहून पसार झाले.
ನಿನ್ನೆ ದಿನಾಂಕ ಆರು ಒಂದು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತಾರರಂದು ಮಧ್ಯಾಹ್ನ ನಾನು ಇಲ್ಲಿಂದ ನಮ್ಮ ಕಚೇರಿ ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು, ಕಚೇರಿ ಕರ್ತವ್ಯ ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು ಮಧ್ಯಾಹ್ನ ಊಟಕ್ಕೆ ಹೋಗುವಾಗ, ನನ್ನ ಮನೆ ಇರೋದು ಹನುಮಾನಗರದಲ್ಲಿ. ಸೊ ಈ ಕ್ಲಬ್ ರೋಡ್ ಮುಖಾಂತರ ಹೋಗುವಾಗ ಈ ಇಫಾ ಹೋಟೆಲ್ ಹತ್ತಿರ, ಇಫಾ ಪಕ್ಕದ ಒಂದು ಐವತ್ತು ಅರವತ್ತು ಮೀಟ್ರ್ ಮುಂದ್ಗಡೆ ರೋಡ್ ಮೇಲೆ ಹಾಕಿ ಒಬ್ಬನನ್ನು ಇಬ್ಬರು ಜನ ಚಾಕುನಿಂದ ಚುಚ್ತಾಯಿದ್ರು. ಸೊ ನಮ್ಮ ಡ್ರೈವರ್ ಇಮಿಡಿಯೇಟಾಗಿ ಹೇಳಿದ ತಕ್ಷಣ ನಾನು ಡ್ರೈವರ್ ಸ್ಟಾಪ್ ಮಾಡಿದೆ. ಬಟ್ ನಮ್ಮ ಗಾಡಿ ಮತ್ತು ನಾನು ನೋಡಿದ್ರು ಅವರು ಕೇರ್ ಮಾಡೋದು ಹಾಗೆ ಚುಚ್ತಾಯಿದ್ರು ಅವ್ನಿಗೆ. ಆಮೇಲೆ ನಾನು ನೋಡಿ ಮತ್ತೆ ಇನ್ನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಅವ್ರು ಚೀರಾಡಿದ್ರು. ಯಾರು ಅಲ್ಲಿ ಯಾರಿಗೆ ಹೆಲ್ಪಿಗೂ ಬರಲಿಲ್ಲ. Then ನಾನು ನಮ್ಮ ಡ್ರೈವರಿಗೆ ಹೇಳಿದೆ, ಇಮಿಡಿಯೇಟಾಗಿ ಬಂದೂಕು ತೊಗೊಂಬ ಅಂತಂದ ನಂತರ ಅವ್ರು ಬಂದೂಕು ಅಂದ ನಂತರ ಅವ್ರಿಗೆ ಹೆದರಿ ಅವ್ರು ಓಡೋದ್ರು. ಸೊ ಹೆದರಿ ಓಡೋದ್ರು. ಆಮೇಲೆ ಇಮಿಡಿಯೇಟ್ಲಿ ಅವ್ನು ಕರ್ಕೊಂಡು ಒಂದು ಕಾರಲ್ಲಿ ಕುಣಿಸಿ ವಿಜಯ ಆಸ್ಪತ್ರೆಗೆ ಅಡ್ಮಿಟ್ ಮಾಡಿಸಿದ್ದೀವಿ. ಸೊ ಈಗ ಅವ್ನ ಕಂಡೀಷನ್ ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಡಾಕ್ಟ್ರು. ಸೊ ಇಷ್ಟ ಆಗಿದೆ.
जखमी व्यक्तीस तात्काळ शहरातील एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. पुढील चौकशीत जखमी व्यक्ती ही मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांचे सुपुत्र मृणाल हेब्बाळकर यांचा वाहन चालक बसवंत कडोलकर असल्याचं स्पष्ट झालं. दरम्यान घटनावेळी अनेक नागरिक उपस्थित असूनही कोणीही मदतीसाठी पुढे न आल्याबद्दल I P S अधिकारी रवींद्र गडादी यांनी खंत व्यक्त केली आहे.